awazkasmadecha.
Abhona police ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्यावर अखेर गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. नाशिक जिल्ह्यातील अभोणा पोलीस ठाण्यात पोलीस दलाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल करत ही महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 12 ऑगस्ट 2025 रोजी एका गुन्ह्याचा प्रकरण मिटवण्यासाठी तक्रारदाराकडून लाचेची मागणी करण्यात आली होती. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारदार आणि त्यांच्या मित्रांवर नोंद असलेल्या गुन्ह्यात मदत करण्याच्या मोबदल्यात संबंधित 7 जणांकडून प्रत्येकी 15,000 रुपये, तसेच तक्रारदाराचा मित्र गोपाल शेखावत यांच्या मुलीच्या मागील प्रकरणात मदत केल्याच्या बदल्यात 25,000 रुपये अशी एकूण 1,30,000 रुपयांची मागणी करण्यात आली होती. सदर रक्कम तक्रारदाराकडून स्वीकारण्यासाठी पोलीस कर्मचारी विजय शंकरराव खांडवी यांना सांगण्यात आले होते. त्यांनीही लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली होती, ज्यामुळे ही कारवाई अधिक बळकट झाली. स्वीकारण्याची तयारी दाखवल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्यासह विजय शंकरराव खांडवी यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमुळे पोलीस दलातील भ्रष्टाचारावर पुन्हा एकदा ताशेरे उमटले आहेत.